नागपंचमीच्या नैवेद्यात हमखास केला जाणारा पारंपरिक पदार्थ खांटोळी. त्यासाठी सुवासिक तांदूळ स्वच्छ धुवून सुती कापडावर तासभर वाळवून घ्यायचे आणि मिक्सरमधून त्याचा हा असा रवा काढून घ्यायचा आहे. एकीकडे पाण्यामध्ये गूळ, आल्याचा रस, हळदीचं पान घालून छान उकळून घ्यायचं आहे. हे एकदम मंद आचेवर तुपावर तांदळाचा रवा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तांदळाचा रवा छान खमंग खरपूस झाला की यामध्ये गुळपाणी घालायचं आहे. जायफळ वेलदोड्याची पूड घालायची, ओला नारळ घालायचा आहे. सगळं व्यवस्थित हलवून एक वाफ काढून घ्यायची. तांदळाचा रवा छान शिजला की चमचाभर तूप घालायचं आणि ताटामध्ये वड्या पाडून घ्यायच्या. मिश्रण गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. वरून मस्त असा ओला नारळ भुरभुरवायचा आहे आणि एक साधारण अर्धा तास सेट झाल्यावर आपली खांटोळी नैवेद्यासाठी तयार. डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा म्हणजे पूर्ण बघता येईल. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.